Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दादा, 2 महिन्यापूर्वी पालकमंत्र्यांनी लाकडी निंबोडी प्रकल्पासाठी जो निधी मंजूर केला होता, आता सरकार बदलले, काय अपेक्षा आहेत आता?
प्रथम मी तुमच्या वाहिनीच्या माध्यमातून आदरणीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे नैसर्गिकरित्या आलेलं जे सरकार आहे त्या सरकारचं अभिनंदन करतो व या ठिकाणी उजनीच्या जलाशयावर जो ह्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या आघाडी सरकारमधल्या भस्मासुराच्या पक्षानं जो निर्णय घेतला होता व आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या सर्वसामान्य पाण्यावरती जो दरोडा टाकला होता, ते त्या लाकडी निंबोडी योजनेचं जे 348 कोटीची जी योजना आहे ती प्रथमतः आम्ही आमचे नेते आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर ज्या दिवशी मंत्रिपदाची शपथ घेतील त्याच दिवशी आम्ही त्यांच्या माध्यमातून या सरकारकडून आदरणीय शिंदेसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील यांच्याकडून ती योजना रद्द करून आपल्या सोलापूर जिल्ह्यावर जो राष्ट्रवादी काँग्रेस व आघाडी सरकारच्या माध्यमातून जो अन्याय झाला होता तो आम्ही या ठिकाणी प्रथमतः थांबवून आम्ही सर्वसामान्य सोलापूरकरांची जनता, नागरिक, शेतकरी, कष्टकरी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.